अरे बापा पडले रे बा, काय जोरात लागलं रे. बाबा, मोडली बा कंबर मोडली रे. लागलं लागलं काय बा, ए लागलं काय बा झिंगल्या काका? आई बा. म्हटलं होतं या जगना फुगलेली लगायला होत म्हणून लगानं पाडलं म्हणजे मुद्दाम पाडलं यानं मुद्दामून. अरे बापरे किती दुखायला लागलं. अबे न- जोरात लागला का बे झिंगड्या? हा लगा मला काय माहित तू पडतो म्हणून लगा मी मजा करू लागलो तो खरोखर पडशील म्हणून माहित होतं का? याच्या नाही लगा ना बहीण पळाला तुला सोडून. काय लगा चैत्या तुला समजत नाही का बे?
हा ना अजून मायावरच कमाल झाली तू आली म्हणजे एवढा मोठा भार घेऊन किती एवढं उभं राहणार आहो? तुला समजत नाही का वरचं चढू द्या आता लवकर म्हणून? एवढं मोठं धसकट माझ्या उरावर उभा होता ना किती वेळ गयातून गेलो मी, दिलं सोडून. काय करणार आहे माणूस?
चैत्याची गलती नाही, या जगण्याची गलती आहे. भुसूच्यानं वरतं चढून नाही दिलं, चढू दिलं असतं तुम्ही पडलो असतं का? त्याची गलती नाही. ते किती वेळ मला धरणार आहे त्याच्या अंगावर उभा. बापरे उचला रे बाबा, का पाहतच राहता मला कोणी. अरे बाबा उचला ना.
ए उचला बे त्याला, उचला पहिले उचला ना. ए चैत्या ते जगण्याकडे काय पाहा लागला? घे उठ.
हा, उठले उठ. ए झिंगल्या काका उठ. ए घे, उ- उ- उठ आता, पडलेत नकल बोला का उठ ना. एवढं एवढा गेल्यावर काय मल्ली थोडी असेल कंबल. उठ आराम आरामशीर उठ. हा उठे उठे झिंगड्या. म्हणलं का मी पडलो तरी कसा खिदी किती हसले का मी पर मी पाय बरं हसलो का तुझ्या वेळेस? काय जायला का मला तू आली म्हणून? आता मी मजा खेळती, मला काय माहित तू खरोखर पडशील म्हणून, पण पडला तू. बरं जाऊ दे, उठ आता उठ आरामशीर, आराम आरामान आरामान उठ. अरे बाबा बोलली रे माई कंबर. काय लागा जिंगल्या दादा पाय बोला जैसी कलनी वैसी भलनी. त्या दिवशी तू ते अं, जगण्या दादा पडला होता बाबू, कसा हसे तू खिदी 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 खिदी, पण पाय ते हसला नाही म्हणलं. हा केली ते ना मजा केला का माहित तू खरोखर पडशील म्हणून, पण पडला तू. म्हणून म्हणलं जैसी कलनी वैसी बोलणी, म्हणून कोणाला हसव नाही बाबू. इथे इथंच भला लागते, दुसऱ्यासाठी खड्डा खोदला खड्डा खोदला तर आपल्याला स्वतःच पडा लागते म्हणलं, समजलं का आता? अरे तुझे का टकल्या घुंगरू, म्या कोणासाठी खड्डा खोदला मोठा मना लागला का? चुप राह आता. अरे बाबा
हा, पुष्प्या बे कुठं आणलं बे तो एवढ्या खराब जागेत? बापरे किती खौत वास मारा लागला आजची. हा तुला वास यायला लागला इथं नाही रे उकंड्याचा दारूचा वास नाही येत का? गट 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 हुसतो ना का त्याचा वास नाही येत तुला का बेवड्या? अरे दारूचा वास येत असते का रे बा? दारूचा वास आल्यावर तर माणसाला असं वाटते कधी दारूचा घोट घ्याव आणि मन शांत कराव दारू. हम्म डॅडी लेका थांबितच लय जोराची लघवी लागली का कोई द्या म्हणजे पहिली एक धार मारू दिल्या का नाही काही खरं नाही मारलं मा पॅन्ट बोलला होते. इकडे उभा राहा बे सडकीच्या अरे दिले का गाडी उडून एखादी हो इकडं. अरे जा ना पहिले पेट्रोल खाली करून ये नाही तर पॅन्ट बोलला वाचा. कमी हसणं कमी हसणं लेका गिराड्या थुतराच्या थांबितच. अरे तेवढ्या दूर काय निघाला लागते दे ना इथं कोण पाहा लागलं तुला बाबा लय लाजीच आहे रे बाई. ए पुष्प्या म्हणजे लाटा लागला काय? हो तुला लाज नाही लागले का बोलायला लावतो त्यासारखा थोडी आम्ही कुठे लावून कुठे बिन धार सोडाले बेवड्या थुतराच्या दारू पिली की डुल डुल होऊन जाते का कुठे ढिंगाणे करते. आता हे लोकांना पाय बरं किती पसारा करून टाकला. थांब थांब पहिले पहिले करून येऊ बा. काही खरं नाही बा या पुष्प्याचं तर. हा आता बरं वाटायला लागलं बा. एवढ्या लोक आले बी नाही कमाल झाली. चाल चाल बरं इथून का कोणत्या लई वास मार लागलं काय लोक वा कचरा करून ठेवते रे वा सडकी सडकी ना एखादी मस्त कचरा पेटी बनवायची तिथं टाकायचं काय. अरे बाबा सारा धिंगाणाच सारा रस्ता खराब करणं लावलाय लोकांना. स्वच्छता म्हणजे काही ठेवत नाही ना सारं भारताला खराब करून टाकलेलं काय कुठे पाय नाही पन्न्या फन्याला काय कोणत्या पाय नाही काय राजा पुष्प्या आता हे कचरा पाय ना किती आहे का पेटून नाही द्यायला पाहिजे का गेले हा हे असा ठेवते म्हणून सरते आणि सरला की मग ते चिलट डास तयार होते मग ते आपल्याला येऊन डसते डसले की मग रोगराई पसरते मग माणूस टपकला मग त्या दिवशी जेवण डायरेक्ट. मग बरोबर आहे ना जशी करणी वैशी भरलेल्या का कोणत्या हा स्वतःच कचरा इथं येऊन आणून टाकते त्याला पेटून टाकत आता इथं खराब करते त्याच्यावर डास बसलेले त्याच्यात घरी जाऊन त्याला डसते म्हणजे आपल्याला आपणच आहे ना मूर्ख माणूस आपल्याला डसते असंच काटा काढते मग ते. म्हणून बोलला जैशी करणी वैशी भरणी बरोबर बसलं. <laughs> चल घराकडं. पुष्पे हे बरोबर बोलला तू जैशी करणी वैशी भरणी. आणा का अजून आणा इथं कचरा टाका याच्यावरचे डास आणून तुम्हाला घालते पेंडावर मग चल घराकडं.
लय लय लागला का रे हा? म्हणजे अं, ठिचकली गिचकली नाही कंबर मुल्ली गिल्ली नाही का? चालून पाय चालून पाय जरासा हे झिंगरे आले का नाही तर बहीण रायजिल्ल्याचा असा हेकडा वाकडा होऊन का. आता बरं लहान वय आहे जराशी हड्डी जुळली तर जुळली टिकली तरी काही टेन्शन नाही पण असं जर राहायची का मोठा होईपर्यंत मग काही खरं नाही पोरगी देत नाही तुला कोणी मग राहिला का तसाच मग.
हा तू तर माझ्या उन्हावर आहे ना, माझं लग्न नाही झालं पाहिजे असं वाटते तुले. मुला गिला का तिथला का हात जुळत का नाही जुळत, नको बोलत राहते फालतूचा. पाय लग्नापर्यंत गोष्टी केल्या बा यायच्या, पोरगी then नाही then काय विचार बाबा यायचे. ए धसकाटा झिंगऱ्या झाला वाटते सुद्धा, सरळ उभा झाला ना तू, नाटक करत होता का कमर मोडली म्हणून बे? तू सुधार आहे, तू सुधार आहे, तू चुपचाप बस मुकायला वरत. तू का खाली आला तुला टेम्पो घालतो डोक्यात नाही बहीण लगा. तू तर बोलूच नको बाबू, तुला काही मजाक वाट लागली का? नाटक करत होतो का मी? नाटक करायला लागला का म्हणते मोठा. तोय नाटक केली मग त्या दिवशी लगेच तर सुद्धा घालता बोला लागला मोठा. झालं रे सुद्धा झालं रे बहीण लेका झिंगूर उगा गेले रे लेका पुई पुई लढी एखाद्या लहान लेकरासारखं नाही तरी लेकाचं बहीण भैताड त्या घुंगरूपेक्षा निपटा राहिले का झिंगूर. चाल उठू दे उतर म्हणतो उतरू दे मला, होय तिकडं साईडला होय नाही टाकीन उरावर अजून मोडशील अजून मोडून बसशील अजून होय इकडं. हम्म आता आला आता आला जाग्यावर. तू टाक उडी आता, पाय तू कसा उतरतो तू तू त्या टाकूनच दाखव उडी फक्त. हा? असा बक्की मारीन लगा उडी टाकली तर थबारात फोडतो लगा त्याला. टाक तू उडी पाय तो ना कसा उतरतो हा. मला चढू नाही दिलं तर तुला उतरू देत नाही मी आता. अरे बा याचे डबल चालू झाले. ए पप्पू दा ये पप्पू भैया इथे येऊन बस, पाहू आपण याचा पिक्चर काय भांडत लागेल बाय कुठले. हा
हा <laughs> कुठले बरोबर बोलला बा तू घुंगरू.
हा चालू सुरू करा भांडण. एक दोन शाळे मारे तीन. तेला घुंगरू जास्त बोलू नको तू बिन. इथं काय कुत्रे गित्रे कोणाला मला लागला मग एक दोन शाळे मारे तीन चालू का ते शाळे मारे तीन लगा टाकल्या तोतल्या वाहनाचं म्हणतो मी तोत्र बोल लागलो का तुम्ही? हा, आई बा, की- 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 दचकलो रे, ए, लेका, जगण्या, फगण्या. पाहिजे पडशील का बरोबर धर माझ्या हात. सोड राहू दे पहिले बहीण दचकायचं मग हात धरून मदत करायची म्हणलं शिकू दे. एवढी जोड्यात उडी टाकली का मागावर पल्ला गेला असता म्हणलं असतं डबल म्हणजे मी रे मी लगा सांगत नाही उडी टाकायच्या वेळेस. भगवानाचं डोंबलं. ए लगा ए झिंगूर डोंबल्या कोण मला लागला लगा भुऱ्या. पाय चैत्या तुला मला लागला भुऱ्या ते माझ्यापेक्षा भुरा तू आहे.
ए जगण्या मला म्हणता का बे?
अरे कसं म्या आहे बे तुला थोडी म्हणणार हो मी त्याला म्हणलं म्या आता तू भुरा आहे त्याच्यात माझी गलती आहे का? मी त्याला म्हणलं तू मनाला लागू नको घेऊ घेऊ बरं चैत्या हे ब- धसकट झिंगूर आपल्या दोघात भांडण लावता आता. हा समजून घे तू.
हे बंद करा बे ते फालतू धंदे कटावून गेलो बिन माय बिन कटकट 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 बिन आलो ते पासून सुकान काही आराम करा म्हणलं काही नाही, नुसते भांडण लागायचे भानगड करायला लागले भानगड्या थुतरायचे. चला घराकडे मुकाड्या ना. ए झिंगूर चाल हो इकडे चाल बे. ए जगण्या.
नाही तर काय बा किती भानगोली आले बाई. चला मुकाट्या ना चला ट्रॅक्टरवर बसा, गेले गेले बसा, गेले गेले पैदल या आता पैदल या. मी चाललो आता ट्रॅक्टरवर बसून. ए चैत्या चाल रे. हो म्हणजे आम्हाला घेतो पैदल नेता का? चालला गेले गेले पैदल या आता मी ट्रॅक्टरवर येतो. चाल मुकाट्या ना डोंबड्या वाहनाचं इतका बुकीत आडत पडला सुधाबाय.
मला बसू दिला असता पप्पू वया मस्त रे का गाडीवर ते आले मस्त दोघं जण आलो नसतो का बसून तुटीवर दे बसवलो या झटके माऱ्या ट्रॅक्टरवर. ए उतर मग मुकाट्यानं, नाटकं नको करू, झटके माऱ्या ट्रॅक्टरवर गिटकर आगाव नको बोलू माझ्या ट्रॅक्टरले. बहीण का डाव डाव करायला लागलं, फुकटात बसू द्या आता द्यावं लागायला गेला लागलं मोठं झिंगूर सूत्राचं. चालू ना राजा तू मुकाट्यानं, तू माया बोलण्यावर लक्ष नको देऊ बरं जगण्या, तू चालू पाडशील करशील ऍक्सिडेंट आमचा आला. आले तर बा मग त्याला चालू दे ना, तू काय बोला लागला आगाऊचा तू झिंगल्या दादा चुपचाप बस बोला.
जगण्या आरामानं घे इथून हा, उतार आहे बाबू हा, आरामानं आरामानं घे, नाही पाडशील का मला, टाकशील कापटा काढून टाकशील मारून लेगा.
मग काय मरायला बसला पुढं बसते त्या इंजिनच्या समोर जाऊन भोसूचा ते टप्पर गरम जर आलं खालून पुराला भाजूनच काढते तुझ्या फपलाच काढते पुराला बमचा.
ते अगं बोल नको जास्ती हा, कमी बोलत जाय जरा, शिल्लक नको बोलत जाऊ जास्ती, आरामानं आरामानं येऊ दे उतारात नाही, नाही त्याची झटका मारून टाकशील मला पाडून. पुढं गड्डा यायला मोठा बाबा बाबा बाबा, तिथून बरोबर करतो ट्रॅक्टर, बरोबर करलो नाही त्याची गड्डा घालून लेगा.
समजते रे मले, म्हणलो का शिकू आता ट्रॅक्टर नाही चालवा लागलो मी, त्यापेक्षा बड्या ट्रॅक्टर चालवत आहे म्हणले तू तर तिथे लाईन ट्रॅक्टर चालवतो पिल्लू, इथे मोठा ट्रॅक्टर चालवतो म्हणलं मी, चालला मला शिकवा लागला लेका. बरं घेणार बा आता काय इथं थांबवतो ट्रॅक्टर, घे ना हळूहळू हळूहळू बहीण हळूहळू हळू म्हणून जाग्यावर थांबून दिला लेका ना, हाकल ना ट्रॅक्टर घरी नेतो का नाही, भूक लागली नाही तर मला नाही हाकला मला इथं ठेवायचा ट्रॅक्टर. काय म्हणणं आहे तुला का झिंगरे? काय म्हणणं नाही बा, मी चुपच राहतो, तुझ्यासोबत बोलायला पुरत नाही, अगं बोलते तू म्याड केलं का ना. घ्या म्या म्याड केलं म्हणते पहिलेच म्याड हायले का भुसा भरून आले का त्याचा दिमाग हा याला कोण म्याड करणार आहे का बेअक्कल थुतरा गेले. अरे बा भांडत तरी आहे का बा, तिथे बिन तसंच इथे तसंच बा आपले का भांडते बा. हा तुमच्या पायी तर मी म्याड व्हायला लागलो, खास खास मी म्याड व्हायला लागलो म्हणलं. घे ना बा जगण्या दादा चालू ना गेला ट्रॅक्टर, काय इथंच टाइमपास करायला लागला तू पण. हकल जाऊ दे ते बंद करते, मागं नको लावू जिंगल्या राजाच्या, आणि तू जिंगल्या दादा चुप लाय बोला. मी चुपच हा, त्याला चुप कर, अगं बोललो का म्हणा दिल लागाले उतरून खाली इथंच.
ए झिंगऱ्या चुप बस ना, तोंडाला जोरले आहे का तू याला हा? आणि तू जगण्या याच्यासोबत काय नांदी लागतो, चुपचाप ट्रॅक्टर चालव ना तू. अरे ट्रॅक्टर लेका रस्त्याच्या मधात आहे तुमचा आला एखादा ट्रक गिर आला त्याला धक्का मारून लेका आता पलटी खाऊन खाता ते ट्रॅक्टर लेका मोडमाड होऊन मरसा ना पटकन. हे ट्रॅक्टर पुढं अरे तोंडाचे नुसते भांडत राहते, चाल घे लवकर.
मला काही नको म्हणू, मी चुपच आहे म्हणलं, मी एक शब्दही बोललो नाही. हा तोंड शिवून आहे ना याचा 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 भूतच बोलत होता आतापर्यंत, हे थोडी बोलला. काय काही बोललो का मी, बोललो का मी? तेच अगो खाजून घ्यायला लागला माझ्यासोबत पप्पू भैया.
आता घेतं का जगण्यासमोर ट्रॅक्टर तू घेतं का?
घ्या लागलो पप्पू भैया, थांब जरा दम धरणार का तू बिन लय जाईन. ए त्याच्या बरोबर बस बे, हा?
हो घे आरामान आराम येऊ दे, नाही देशील का जोरात हाकलो हाकलशील गड्डा आहे पुढं घालून देशील गड्ड्यात पाडशील का आम्हाला.
पाहिजे बा जगण्या दादा आला म्हणून आला मग गेले बा गद्दाय बोललं गद्दाय गद्दाय म्हणलं.
हा?